नमस्कार मित्रांनो, मी सुनील लाडगे, PALGHAR SANSKRUTI या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण बघत आहात PALGHAR SANSKRUTI. तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो बघायला भेटतील. तर आता चाललो आहे शेतावरती आणि माझ्या दोन्ही साईडनी जंगल आहे मित्रांनो, पूर्ण आमची शेती आहे मित्रांनो जंगलामध्ये. तर तिकडे चाललं आहे आणि हातामध्ये छत्री आणि एक पिशवी आहे. तर भात तर मित्रांनो लावायला चालू केलं आहे, पण पाऊस खूप कमी पडतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला भात लावणं एवढं शक्य होत नाही, म्हणजे चिखल नाही होत, तरी पण थोडं थोडं करून करतो. तर आज तुम्हाला आम्ही चिखल कसे करतो, नांगरणी कशी करते ना ते दाखवतो. तर चला. हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, आज मी पालघर जिल्ह्यामधील आपल्याला भेटणारे जे रानभाज्या आहेत ना त्यांची आज नावं सांगणार आहे आणि ती कशी दिसतात ना मित्रांनो ती तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, आमच्या पालघरमध्ये तरी खूप सारे रानभाज्या या पावसाळ्यामध्ये भेटतात. तर मित्रांनो, आमचे जे आजी आजोबा आहेत ना ते जास्त प्रमाणामध्ये हे पावसाळी भाजी पावसाळ्यामध्ये घेऊन येतात घरी आणि त्याची भाजी बनवतात. तर मित्रांनो, आज ती तुम्हाला मी दाखवणार आहे आणि प्रत्यक्ष म्हणजे दाखवणार कशी आहे ती. तर ती तुम्ही बघा. ती तुम्ही मित्रांनो बघितलं असेल, पण तुम्ही बाजारामध्ये बघितलं असेल तर बाजारामध्ये हे एक दिवसाची किंवा 2 दिवसाची असते. तर आमच्याकडे मित्रांनो जी आहे ना, म्हणजे जी भेटते मित्रांनो ती एकदम फ्रेश असते. तर ती आज तुम्हाला दाखवतो कशी असते ते. तर चला, पहिल्यांदा तुम्हाला मित्रांनो लोत दाखवतो. लोत जी पावसाळ्यामध्येच असते. शेवळा येतो, शेवळ्यानंतर मित्रांनो धोदडा येतो आणि धोदड्याच्या नंतर जी लोत येते ना, हे त्यालाच मित्रांनो येतं, जे शेवळा येतो ना त्यालाच येतं, ती दाखवतो. तर त्याचा पाला कसा असतो आणि तो दिसतो कसा, तर मित्रांनो चला दाखवतोच. तर मित्रांनो, ही ती लोत आहे, ही बघा. हा ह्याची मित्रांनो भाजी करतात. तर मित्रांनो, तुम्ही बाजारामध्ये बघितलं असेल तर इथून कट करून घेऊन येतात आणि ही मित्रांनो सुकवली पण जाते, सुकून आणि त्याच्यानंतर भाजी केली जाते. तर ही आहे लोत. आणि इकडे जो मित्रांनो आहे हा, ह्याला आंबाडा म्हणतात.
ह्याचे आंबाडे असतात मित्रांनो, ते पण आपण खातो, त्याचा लोणचा बनवतो, आथाणा बनवतो. तर ह्याचा पाला पण मित्रांनो खाला जातो. तर हे आंबट लागते जो पाला, ह्याची भाजी केली जाते. कोवला असो किंवा ओजलेला असो, तर ह्याची भाजी केली जाते. तरी हे आंबट आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतोच, पावसाळ्यामध्ये मित्रांनो आढळणारे हे औषधी फळ. तर त्याचा हे पान आहेत आणि हा वेल आहे. तर मित्रांनो, ज्यांनी ओरे खाले असतील, म्हणजे कांद खाले असतील ना, त्यांना माहीत असेल. तर ह्याच्या मित्रांनो कांद असतो आणि त्याचे वली केले जातात. हे त्याचे वेल आहे आणि हे त्याचे पान आहे अशा पद्धतीने. आणि समोर ही दिसते मित्रांनो, ही टेटूचं झाड आहे. तर त्याला आता टेटू येतीलच. तर त्याचा फूल आलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. हा कालसरसारखा हा देठ बघा त्याला दांड, आणि ते दिसते ना कालसर, हे माझ्या बोटेसमोर, ह्याच्यामधून टेटू येतील. म्हणजे पहिलं फूल येतं आणि फूल आल्यानंतर त्यातून टेटू येतात. तर इथे समोर तुम्हाला मित्रांनो, मी तुम्हाला तीन चार वस्तू दाखवलेच भाजी. तर इकडे दुसरं हा टाकला तर माहीतच आहे, ह्याची पण भाजी केली जाते. हे बघा, एकदम फ्रेश फ्रेश आहे, ह्याची पण भाजी केली जाते मित्रांनो. परत हा इकडे जाल आहे, त्याचे वास्ते काढले जातात, त्याची पण भाजी केली जाते. परत मित्रांनो, तुम्हाला पुढे आहेत ते पण दाखवतो. एक ही वनस्पती आहे, ही सर्वांना माहीत असेलच, ह्याला म्हणतात करडू. हे बघा, तर इथून त्याचा हा देठ जेवढा मोठा आहे ना, तिथून इथून तोडायचा आणि ह्याची मित्रांनो भाजी खूप सुंदर लागते आणि आम्ही खातो या टायमाला. आता तर मित्रांनो तीन चार टायमाला खाली. तर हे आहे करडूचं झाड, ह्याच्यामध्ये तर खूप जीवनसत्व असतं. ही पण भाजी आहे. परत मित्रांनो इकडे बघा, इकडे हे भेंडे आहेत, ही आंबाडे आहे, हे भेंडे आहेत. इकडे ही माठ आहे, माठ भाजी आमची गावची खूप सुंदर लागते मित्रांनो, एकदम गावरान अशी माठ भाजी ही बघा, खूप आहे बघा, पण अजून लहान आहे. ही 10-15 दिवसांनी खूप मोठी होईल. तर ही तोडली जाते आणि तोडल्यानंतर ह्याची भाजी केली जाते. परत दुसरी त्याला येते. इकडे तुवर आहे बघा, इकडे हे वाल आहेत, चवली आहे, चवली मित्रांनो, सोयाबीनचे पानसारखे दिसतात पण ही चवली आहे. परत इकडे मित्रांनो ही काकडी आहे, ही काकडीचे वेल. हा इकडे दोडका आहे, हे दोडक्याचे वेल आहेत. आणि हा करडू आहे, तो दाखवला मित्रांनो. हे दोन पद्धतीचे असतात बघा, त्याचा दांडा हा लालसर असतो. हे भात आहे, याच्यातलं भात काढलं थोडं आम्ही आणि आहे भात, हे बघा. आणि समोर तुम्हाला अजून दाखवतो, इकडे कारली पण आहे, ही बघा कारेली. परत दाखवतो. हा मित्रांनो मोरडिनी, ह्याची पण हे देठाची भाजी केली जाते. हे मित्रांनो देठ इथून कापले जाते इथून, आणि हे जे कवळसारखं दिसतं ना देठ, ह्याची भाजी केली जाते. हे बाजारामध्ये खूप असतं विकण्यासाठी. असे इकडे आहेत आमच्याकडे भरपूर असे भाजी आहे. दुसरी इकडे मित्रांनो करटोल पण आहे, पण त्याला लागले नाही अजून, लागतात काही यांना आहे, एक दोन दाखवतोच. हे मित्रांनो करटोल, ज्यांनी बघितले नसेल करटोलाचे वेल, हे करटोलचे वेल आहे आणि हे इथे करटोल लागले, हे बघा लहानसं आहे. इकडे पण बघितलं मी कुठेतरी, दाखवतोच. हे बघा हे लागले, हे करटोल आहेत. हे वेल आहे मित्रांनो, त्याचे पान हे आहे करटोलाचे, हे हातामध्ये आहे ते. परत मित्रांनो तुम्हाला एक दुसरी भाजी दाखवतो, रानभाजी. त्याला आमच्याकडे तेरा म्हणतात. त्याची भाजी केली जाते आणि त्याचे वडी बनवतात. तेरा समोरून दाखवतो. हा मित्रांनो तेरा आहे, ह्याची पण भाजी केली जाते, हे तुम्हाला दाखवतो. आणि ह्याची वडी बनवतात बाजारामध्ये असतं, हॉटेलमध्ये ह्याची वडी केली जाते. जो आपण पातेरी म्हणतो मित्रांनो, तसं असतं. आपला जो आलू असतो, घरचा आलू, त्याचे बनवले जातात. हा जंगलामध्ये भेटतो मित्रांनो, ही घरामध्ये भेटत नाही, म्हणजे आपल्या शेतामध्ये काय हे जंगलामध्येच असतं खूप सारे बघा.
त्या ठिकाणापासून ते इथे परत आहे, हे एवढं असतं. असे आमच्याकडे हे रानभाज्या आढळतात मित्रांनो. हे तुम्हाला दाखवायचे होतं की आमच्याकडे पावसाळ्यामध्ये कोणकोणते रानभाज्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडलं ना तर मित्रांनो एक लाईक करा. तर एवढंच, याच्या पुढे भेटतील आणि आहेत असे खूप आपल्याकडे पालेभाज्या किंवा फळभाज्या भेटतात जंगलामध्ये, ते दाखवतोच. पण हे आवारामध्ये म्हणजे 100 मीटरच्या आत, आमच्या शेतापासून 100 मीटरमध्ये जे आढळणारे ही फळभाज्या आणि रानभाज्या ते तुम्हाला आज दाखवले. तर कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढचे तुम्हाला बघायला भेटतील व्हिडिओ की आपण दुसऱ्यांदा. आता तर मित्रांनो आळीम येईल, म्हणजे त्याला आळंबी म्हणतात, ते पण येईल, त्याचे पण आपण व्हिडिओ बनवू. आणि आता चाललो आत्ता भात लावण्यासाठी. हा दिसतो मित्रांनो इकडे ना आमचा गंभीरगड आहे, पण तो धुक्याने नाहीसा झाला. खूप सुंदर दिसतो नजारा समोरून. ह्या व्हिडिओमध्ये काय एवढा दिसणार नाही, तरी पण खूपच सुंदर दिसतो. पूर्ण असा पांढरा शुभ्र असा होतो कधी कधी, आणि कधी कधी एकदम त्याच्यावरती धुका येतो, धुक्याने पूर्ण नाहीसा होतो. तर ते पण दाखवेन. तर पण चला आता इथेच व्हिडिओ एंड करतो. आणि खरोखर आपले व्हिडिओ आवडतात ना मित्रांनो, तर कमेंट करून नक्की सांगा किंवा एक लाईक करा, बस दुसरं काय पाहिजे.